मी माझ्या घरी मी भरत नाही बाळू तू गंगूची मेंढो सांभाळायला जावाच लागल तुला तेव्हा बाळ म्हणाले अरे मला घरी पाठवता काय त्यावेळेला त्यांच्या वाट्यावर बाबळीचं लाकूड होत त्याला वंडका म्हणत होते त्या वंडक्यावर बाळ मामानी त्यांचा आपटलं आणि नाही गंगूबाईची मेंढो सांभाळायचे निघून गेले काही दिवस निघून गेले बाळा बाळमाचं बाड़ नाव बाळमा कसं पडलं पहिलं नाव बाळ बाड़ा, बाळा होते जेव्हा गंगूबाईची पेट्र सांभाळायला गेले बाळापा तेव्हा सचेव माता सोडू लग्न आणि ते दोघ दो दो होती बाळमामाचे बाजे लहान लहान होते छोटे छोटे हे बाळमामा बाळमामा म्हणू लागले हे बाळमा असं नाव पडून गेलं जोपर्यंत चंद्रपुरी आहे तोपर्यंत या भगवंत बाळमा म्हणून ओळखल्या जाईल बाळमाची शेळ केली आहे म्हणून ओळखल्या जाईल तसेच गंगूबाईची जी मेंढ्र होती अशीच रानावनात गेले आज आपण आपले बाळमाचे मेडके जाते काही गावाचे बाळूक जात असे तसेच ते बाळमा गंगूबाईची मेंढ्र घेऊन गेले रानात एक पडकी विहीर होती त्या पडके विहिरीत पाणी खोल होत आणि दोन ब्राह्मणाचं रूप घेऊन दोन देवकृष्टी त्या जा जागेवर आले बाळापाला म्हणू लागले बाळा તેવા બાળા પા ખાલી ગત ઈડી ગાન ભાગવલી બાળપ્પા તેને આશીર્વાદ દીલા બાળા હિરુન પુરલ તું જે ખર હોઈ હિડ પુરલ તું મનાથી જે ધ્યાના દીન તે મામાના હોઈ ભગવાન ભગવતાની આશીર્વાદ દેલા જે બાળમા બોલતી હોય असे काही दिवस निघून गेले या सत्यव माता सात महिन्याची गरोदर राहिली सात महिन्याची गरोदर राहिली आणि त्यांच्या गावची यात्रा होती आकोळ गावची त्या आकोळ गावच्या यात्राला सतैव माताने हड्ड दाखला आम्ही यात्रेला जाणार की मजे जवाने सांगेले श्री हाट जोगी हाट कुंभार ती हे तीन वस्तू जितके हाटी असतात अत्यंत जे मना दिस येत करते म्हणून त्या सत्य मातेने हट्ट धरला कमी यात्रेला जाणार बाळूबाबा म्हणाले अग सत्यवा तुझ्या पोटात बाळ आहे गर्भ आहे तू जाऊ नको चौदा किलोमीटरचा अंतर होता चौदा किलोमीटर म्हणून ती ऐकायला झाली आणि चालू पडली चालता शिव फोडलं आणि तिला एक मोठा साप आडवा झाला साप आडवा झाल्या माता गाभून आयो एवढा मोठा साप म्हणून आजूबाजूला होते त्यांना सचिव मातानी मामा आवाज दिला शेतकरी धावत राहिले बघतो तर काय गायब झाला गायब झाल्यावर ते शेतकरी म्हणू लागले काय बाई काही सांगा

बाळूबामा जेव्हा बसे होते तेव्हा बाळूबा म्हणू लागले तेव्हा तुला कोणी आडवलं होतं तुझा बदल कोणी धरला वाटा अहो काय सांगू देवा देव नाही म्हण काय सांगू इथून तिथं गेले भला मोठा नाग आडवा झाला पुढे गेले माझा बदल कोणी माणसाने नाही झाला गोबीच्या झाडाने त्याच्या पुढे गेले भला मोठा नाग बोबा उभा राहून बुलबुल करू लागला तेव्हा बाळमामा पुता मेंढावर बसले होते आणि फक्त बाळमामाने असं माग बोट केलं योग टाकवला एक जनवर त्या सत्यव माझ्या मनात आलं योग ना आले बाळमामा कोणी साधे सुद्धे पण ते काही जन निघून टाका परत सत्यव माझा ती बुद्धी त्याच जागेवर असे काही दिवस निघून गेले आपण म्हणतो मोठा कामा तसाच या ठिकाणी बाळमाचा जळ ओढला